Priyani's ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहोत अतिशय चविष्ट अशा तोंडली भाताची रेसिपी. हा तोंडली भात तुम्ही बऱ्याचशा समारंभामध्ये खाल्ला असेल. घरच्या घरी अगदी चविष्ट तोंडली भात कसा बनवायचा त्याची रेसिपी आज आपण बघूया. बनवायला अगदी सोपा आहे, झटपट बनतो आणि खायला पण अप्रतिम लागतो असा हा तोंडली भात आहे. कोणीही सहज बनवू शकेल अशी ही रेसिपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी मी एक पाव तोंडली घेतली आहे, वजनी दोनशे पन्नास ग्रॅम. तोंडली कापून घेऊया. तुम्हाला गोल लांब कशा आकारात हवे त्या आकारामध्ये तोंडली कापू शकता. मी अशा पद्धतीने तोंडली कापून घेत आहे. एका तोंडलीचे मी चार भाग करत आहे. अशा पद्धतीने मी सर्व तोंडली कापून घेत आहे. सर्व तोंडली मी कापून घेतली आहे. आता वाटण तयार करून घेऊ. त्यासाठी मी चार पाच हिरव्या मिरच्या घेतल्या आहे, अर्धा इंच अद्रकचा तुकडा घेतला आहे आणि सात आठ मी लसूण पाकळ्या घेतल्या आहे आणि कोथिंबीर घातली आहे. थोडं पाणी घालून हे वाटण तयार करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे वाटण तयार करून घेतलं. कुकरमध्ये मी हा भात बनवणार आहे. त्यासाठी मी कुकरमध्ये तीन ते चार चमच तेल घालून घेतलं आहे. सर्वात आधी तेजपत्ता घालायचा आहे. मी विसरली होती म्हणून मोहरी घातली आहे. तर तेजपत्ता आधी घालायचा आहे, त्यानंतर मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली की जिरे घालून घ्यायचे आहे. आणि हिंग घालायचं आहे. एक टीस्पून मी उडीद डाळ घालून घेतली आहे आणि छान परतून घेत आहे.
दहा ते पंधरा मी कढीपत्त्याची पानं घातले आहे. कढीपत्त्याचे पानं हे भरपूर घालायचे. आणि दोन मीडियम आकाराचे बारीक चिरून कांदा घेतला आहे मी, ते घालून घेत आहे. आणि कांदा छान आपल्याला परतून घ्यायचा आहे, ब्राऊन नाही करायचा आहे. कांदा थोडासा आपल्याला परतून घ्यायचा आहे. आणि जे वाटण तयार केलं होतं ते घालून घ्यायचं आहे आणि व्यवस्थित असं परतून घ्यायचं आहे. छान परतून घ्यायचं आहे एक दोन मिनिट. झटपट बनणारा हा तोंडली भात आहे. दोन छोटे चम्मच मी धने पावडर घालून घेत आहे. एक छोटा चम्मच गरम मसाला घातला आहे. चवीप्रमाणे मीठ घालून घेत आहे आणि छान परतून घेत आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आणि जे तोंडली आपण कापून घेतले होते ते घालून घेत आहे. दोन तीन मिनिट छान तोंडली आपली हे परतून घ्यायची आहे. थोडं तेल सुटेपर्यंत तोंडली आपली छान परतून घ्यायची आहे. दीड कप मी तांदूळ घेतले आहे. या ठिकाणी मी रोजच्या वापरातलाच तांदूळ घेतला आहे. तुम्ही कुठलाही तांदूळ वापरू शकता, बासमती पण घेऊ शकता. तांदूळ मी स्वच्छ धुवून घालून घेतला आहे. दीड ग्लास मी पाणी घातलं आहे.
आणि मिक्स करून कुकरचं झाकण लावून घेत आहे. फुल फ्लेमवरती एक शिट्टी होऊ द्यायची आणि गॅस कमी करून परत एक शिट्टी होऊ द्यायची आणि गॅस बंद करायचा आहे. तर तयार आहे आपला तोंडली भात. खायला खूपच टेस्टी असतो आणि झटपट बनतो पण. आणि कोथिंबीर घालून घेऊ. कुठल्याही मसाल्याचा वापर न करता अगदी घरच्या सा साहित्यामध्ये झटपट बनणारा हा असा भात आहे. तर तुम्ही नक्की बनवून बघा आणि रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.